नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? आपण पाहतो आहोत आपल्या सगळ्यांची आवडती मालिका lapandav याचा एक डिसेंबरचा एपिसोड रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग खूप भारी आहे. म्हणजे कशाला कोर्टात जायची गरज आहे, कान्हाने घरातच अख्खा कोर्ट उभा केलाय आणि खूप मजा येणार आहे आजच्या भागात. त्याने सोबतच त्याचा मित्र किरण आणि चाळीतली काही लोक, दाभाडे मावशी वगैरेंना सुद्धा साक्षीदार म्हणून तिथे बोलावून घेतलंय. आणि त्याचबरोबर आता सखीने खूप गंभीर आरोप लावले असतात कान्हावर, पण आरोप आहे गंभीर पण आपला कान्हा आहे खंबीर. हो ना? तर चला सुरू करूया आजच्या भागाला. त्याचबरोबर एक मोठा अपकमिंग ट्विस्ट येणार आहे प्रेक्षकांना, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि एन्जॉय. तर आजचा भाग सुरू होतो. आता मनस्विनी आपल्या खोलीत असते आणि तिने लेन्स लावले असतात, म्हणजे तेजस्विनीचे खरे डोळे आहेत ना सखीच्या आईचे, तिच्यासारखे लेन्स लावले असतात. तर तितक्यात आता जसं सखीने सांगितलं असतं की सरकारांना बोलवणे आणि सांग वकील आलाय म्हणून, त्यामुळे जी हर्षदा असते ती आता जाते. हर्षदा यांच्या घराची वेटरस असते, कामवाली असते, तर ती आता जाते आणि मनस्विनीला बोलवून आणते. तर तिच्या खोलीत नॉक करून जात नाही आणि डायरेक्टच जाते आणि आवाज देते, सरकार. तितक्यात आता या मनस्विनीला भयंकर राग आला असतो, कारण त्या क्षणी आता ती एकदम दचकली असते, कारण तिच्या हाती तो लेन्सचा बॉक्स असतो ज्यामध्ये ती तिचे लेन्स काढून ठेवत असते. तर आता एकदम ही सरकार दचकताना एकदम रागातच उठते आणि हर्षदाच्या डोक्याला अशी धक्का मारत आता सरकार म्हणते, या घरातले नियम विसरलात का सगळे, नॉक करून येता येत नाही? तर आता ही खूप घाबरली असते हर्षदा आणि ती म्हणते, सॉरी सरकार, ॲक्च्युली खाली वकील आले आहेत. तर ही मनस्विनी म्हणते, मग बसायला सांग त्यांना. तर सरकारांना वाटत असतं की त्यांचे रेग्युलरचे वकील असतील, त्यांचं नाव पुरोहित असतं ते. तर मनस्विनी म्हणते, बसायला सांग त्यांना, पुरोहित वकील असतील, युजलेस. आणि त्यानंतर ही जी मनस्विनी असते ती थोडी बाजूला होऊन जाते. तर आता हर्षदाकडून हिला समजतं की पुरोहित वकील नाही तर वेगळेच कोणते तरी लॉयर आले आहेत. आणि आता हे ऐकून मनस्विनीला धक्काच बसतो आणि मनस्विनी हर्षदाकडे वळून बघते. तर आता हर्षदा सांगू लागते की काय आहे ना, ते सखी मॅडमनी बोलवलेले वकील आले आहेत खाली डिवोर्ससाठी. आणि त्यानंतर आता मनस्विनीला राग येत असतो खूप हे ऐकून आणि मग आता मनस्विनी म्हणते, नाव काय आहे त्यांचं? हर्षदा आपली मान खाली घालते. तर दुसरीकडे आता आपल्याला बघायला मिळतं, सखीचे गौतम काका म्हणतात, आसरेकर वकील, आणि त्याच सोबत म्हणजे आता सगळी मंडळी घरातली जमा झालेली आहे ऑलरेडी. आणि त्यानंतर जो हा परशु काका असतो, हो खूप हुशार वकील आहेत हे. आणि त्यानंतर आता मीनाक्षी म्हणते, हो खूप ऐकलं यांच्याबद्दल. तर त्यानंतर आता परत परशु उड्या मारू लागतो आता आणि म्हणतो, अगं मीनाक्षी हे हुशारच नाही तर कायद्याचे गाढे अभ्यासक आहेत ते, आणि जगभरातल्या वेगवेगळ्या जर्नल्समध्ये यांचे आर्टिकल्स छापून येतात, सेलिब्रिटी वकील आहेत ते. आणि त्यानंतर आता हा परशु काका म्हणतो मीनाक्षी काकूला, काय गं तुझी ती कोणती फेवरेट हिरोईन आहे? हा हा सानिया, त्यांची केस सुद्धा यांनीच लढली होती. तर आता ह्या वकिलांना खूप छान वाटत असतं यांची तारीफ वगैरे ऐकून. तर बघा आता काय होतं, जे आसरेकर वकील असतात हे सांगतात की हो ॲक्च्युली ना तिच्या नवऱ्याने तिच्याशी प्रॉपर्टीसाठीच लग्न केलं होतं आणि मग ते नावानेच नवरा बायको आहेत, फक्त नावाने, हे मी सिद्ध करून दाखवलं. तर काय होतं प्रेक्षकांना, तितक्यात आता तिथे सरकार येते आणि पुढे हे वकील सांगू लागतात की आणि आम्ही ते केस जिंकलो होतो, मग तसंच पुराव्यानिशी मी सिद्ध करून दाखवलं होतं. आता मीनाक्षी एक्सायटेड असते आणि ती विचारते, अरे वा, आणि मग तिचा नवरा आवडतेच हिरोईन ना, बरोबर आहे. तर काय होतं त्यावर आता आसरेकर वकील हे जे असतं ते कान्हाकडे बघतात आणि म्हणतात तो जेलमध्ये आहे. बेसिकली हे कान्हाला घाबरवण्याचा इथे प्रयत्न करतात. तर त्यावर आता सखी म्हणते हो म्हणूनच मी यांना इथे आणलंय. आता वकील साहेबांनी कन्सेंट फॉर्म आणलाय, तर मी तर यावर सह्या करणारच आहे. आणि सखी आता कान्हाकडे वळते आणि म्हणते जर कान्हाला सह्या नसतील करायच्या तर त्याला मी तशी लीगल नोटीस पाठवू शकते, मग आमची भेट डायरेक्ट कोर्टातच होईल. आणि आता परशुराम आणि मीनाक्षीला खूप मजा येत असते हे सगळं बघण्यात, त्यांना तर नेहमीच हा तमाशा आवडत असतो. गौतम आणि उर्मिलाला मात्र खूप म्हणजे आश्चर्य वाटत असतं. तर तितक्यात तिथे आता सरकार येते खाली, म्हणजे ती सगळं ऐकतच असते ऑलरेडी यांचं बोलणं, तर ती टाळ्या वाजवते आता आणि म्हणते वा सखी ग उत्तम ऍक्टिंग करतेस, आणि काय ग अशी मोठी मोठी वाक्य तर अशी सहज बोलतेस. आणि आता मनस्विनी सगळ्यांना सांगू लागते की सखीने लहानपणी जेव्हा ती अकरा वर्षाची होती तेव्हा तिने वकिलाचा ड्रेस घातला होता आणि फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये तिने पार्टिसिपेट केलं होतं. आणि ती सगळ्यांना सांगत असते त्यावेळेस या सखीने अशीच मोठी मोठी वाक्य बोलून प्राइज जिंकलं होतं आणि आजही तेच करतेय. मला तशीच फिलिंग येते आज शाळा भरल्यासारखी, तशीच की एक छोटी मुलगी कन्सेंट फॉर्म आणि लीगल नोटीसची भाषा करतेय. तर ही सरकार नेहमीप्रमाणे सखीला नीचा दाखवण्याचा प्रयत्न करते आणि तिचा मोराल डाऊन करण्याचा प्रयत्न करते. पण आता सखी तसं होऊ देत नाही. सखी आता सरकारसमोर ठामपणे उभी असते आणि तिचं ठरलेलं असतं की आज सरकारनाशी डिवोर्स घ्यायचाच आहे. तर आता सखी ठामपणे उभी राहते आणि सरकारला म्हणते, सरकार तेव्हा मी फक्त अकरा वर्षाची होते पण आता मी एकवीसची झाली आहे आणि या दहा वर्षात तुमचे एकापेक्षा एक परफॉर्मन्स बघून थोडं का असे ना सरकार पण मी शिकले आहे. वा छान. आणि हिने गप्पच केलं सरकारला हे एक वाक्य बोलून. आणि पुढे आता सखी म्हणते, आजपर्यंत माझ्या सगळ्या आयुष्याचे निर्णय हे फक्त तुम्हीच घेतले, पण आता नाही सरकार, आता माझे निर्णय मी घेऊच शकते आणि त्याचमुळे या लग्नातून मोकळा व्हायचा निर्णय मी आता घेतलाय. तर माझे वकील मला मदत करतील आणि माझी केस लढतील. तर आता इथे सुरू होतो कान्हाचा खेळ. तर त्यावर आता कान्हा म्हणतो हे हे वकील. आणि आता कान्हा बघा काय करणार आहे. कान्हा आता स्माईल करतच म्हणतात, ते वकिलांजवळ जातात की ॲडव्होकेट आसरेकर वकील हुशार विद्वान. त्यानंतर परशुने जो डायलॉग मारला असतो तोच डायलॉग आता कान्हा त्याच्या तोंडावर फेकून मारतो आणि म्हणतो हा काय कायद्याचे गाडे अभ्यासक काय काय ऐकलं मी तुमच्याबद्दल, पण एकदा तुम्ही केस घेतली की तुम्ही जिंकताच असे म्हणतात ना सगळे लोक. पण हो तुम्हाला एक माहिती आहे का, तुमच्या आयुष्यातली पहिली केस आज तुम्ही हरणार आहात. तर आता हा जो आसरेकर वकील असतो हा खूप हसत असतो हे ऐकून. तर आता कान्हा म्हणतो हो आणि ती सुद्धा हीच आमच्या घटस्फोटाची केस तुम्ही हरणार आहात. तर आता सखीला सुद्धा वाटत असतं की कान्हाला इतका कॉन्फिडन्स कुठून आलाय. तर आता हे जे वकील असतात आसरेकर वकील, हे म्हणतात कान्हाला की हे तुझं स्वप्नच आहे, हे कधीच खरं नाही होणार. तर कान्हा म्हणतो होईल होईल. आणि पुढे आता कान्हा सांगतो या वकिलांना की बघा हे सगळं करण्यासाठी तुम्ही पुरावे वगैरे गोळा कराल, साक्षीदार उभे कराल, पण माझ्याकडे असे काही माणसं आहेत जे माझ्या बाजूनं कोर्टात उभे राहतील आणि हा जो काही घटस्फोट आहे हा चुकीच्या गोष्टीच्या आधारांवर मांडला जातोय. तर आता आसरेकर वकील खूप कॅज्युअल घेत असतात कान्हाला आणि म्हणतात काही काय बोलतोय. आता कान्हा म्हणतो तुम्हाला खोटं वाटतंय का, बरं तुम्हाला डेमो देऊ का मी डेमो, तुम्ही फक्त हो बोला मग मी हे सिद्ध करूनच दाखवेन की हा घटस्फोट होणारच नाही. तर आता हे ऐकलं ऐकलं आता थोडासा कॉन्फिडन्स खचला असतो इथे आसरेकर वकिलांचा आणि ते आता घाबरू लागतात. तिथे आता सखी येते लगेच आणि कान्हाला म्हणते शटाप कान्हा, तुझी जी काही हुशारी आहे ना ते कोर्टात बोलायला शिल्लक ठेव, त्यांना काय घाबरवतोयस तू? तर बघा आता काय होतं, कान्हा म्हणतो घाबरवतोय, मी कशाला घाबरवू त्यांना, अहो मी एक साधा ड्रायव्हर आहे हो. आणि माझ्यासारख्या जर का हे अशा क्षुल्लक ड्रायव्हरला हे वकील इथे जर घाबरत असतील तर हे कोर्टात केस काय लढणार आहे. आणि कान्हा आता हसू लागतो आणि मनस्विनी सुद्धा आता हसू लागते. तर आता सखी भांडायला लागते कान्हाशी आणि म्हणते तू सिद्ध करणार आहेस असं म्हणलास ना, मग त्यासाठी कोर्टात सुद्धा यावंच लागतं, इथे तुला यावंच लागेल. तर कान्हा म्हणतो नाही बरोबर आहे तुमचं, कोर्टात तर जावंच लागेल, पण कोर्ट अजून खूप दूर आहे, त्यापेक्षा आपण इथेच अभिरूप न्यायालय उभं करूया. तर आता सखीला काही समजत नसतं आणि सखी म्हणते अभि अभि वॉट? तर कान्हा म्हणतो म्हणजे मॉक ट्रायल. तर आता सखी म्हणते परफेक्ट, मॉक ट्रायल म्हणजे लुटुपुटूची केस हो ना. तर कान्हा म्हणतो हा. तर बघा आता सखी थोडी सिरियस होते आणि म्हणते हा जसं माझं लग्न झालं ना लुटुपुटूचं, चांगलं आहे खेळूया आपण हा गेम. तर कान्हा म्हणतो ठीक आहे, मग आपण या केसची रंगीत तालीम इथेच करूया. मग आता कान्हा एकदम कॉन्फिडेंटली वकील साहेबांना म्हणतो तयार आहात ना वकील साहेब? तर आता हे सुद्धा हो म्हणतात. प्रेक्षकांनो आता सुरू होणार आहे कान्हाची कोर्ट कचेरी, ते सुद्धा घरातच. तर इथे काय होतं, सगळ्या प्रिपरेशन्स होत असतात, आता सगळे कोर्टसाठी अरेंज वगैरे करत असतात, चेअर्स वगैरे सगळे. तर काय होतं, वकील साहेब आता तेजस मनस्विनीला विचारतात की तुम्ही आमच्या जज व्हाल का मिसेस कामत? तर सखी लगेच म्हणते ओ असं काय करताय, हो सर हीच ती माझी आई जिने मला फसवून या माणसाशी माझं लग्न लावून दिलं, तुम्ही काय करताय तिलाच जज बनवताय, झालं तर मग मिळालाच मला जस्टिस. तर आता हे जज जे वकील असतात सखीने आणलेले ते म्हणतात सखीला की रिलॅक्स, मी आहे ना इथे, तर सगळी जी कारवाई आहे ते कोर्टाच्या प्रमाणेच होणार आहे, त्यांच्या नियमाप्रमाणेच सगळं काही होईल इथे, आणि हे काही खरं कोर्ट नाही आणि ह्या जज पण खरं नाहीच राहणार आहे. सो कोर्टात जे जज असतात त्यांना मी ओळखतो आणि ही फक्त सध्या मॉक ट्रायलच आहे, डोंट वरी, हे सगळं विसरू नका. आणि तितक्यात काय होतं आता हे जे वकील असतात हे आता मनस्विनीला म्हणतात की मॅडम प्लीज बसा. तर आता कान्हा आपला एक डोळा लावून घेतो आणि म्हणतो अरे देवा हिला तर सरकारच आवडतं ऐकायला. तर तसंच होतं आता मनस्विनी म्हणते सरकार, तर आता हे वकील म्हणतात हो हो सरकार बसा प्लीज. आणि आता सखीला सखीकडे बघून मनस्विनी म्हणते रिलॅक्स. हे मी सखीचा कॉन्फिडन्स खाली पाडण्याचाही प्रयत्न करत असते. तर काय होतं आता सखीला काही ऑर्डर्स वाटते हे सगळं आणि त्यानंतर आता मनस्विनी जाऊन बसते आपल्या जाग्यावर, जज साहेब बनली असते ती या मॉक ट्रायलसाठी. आणि तितक्यातच आपल्याला कळतं की ते सगळे आता चाळीतले बाकीचे काही काही लोक आलेली आहेत साक्ष देण्यासाठी कान्हाच्या बाजूनं. त्यामध्ये किरण, दाभाडे मावशी आणि चाळीतले काका असतात. तर सगळे वगैरे बसल्यावर आता कान्हा म्हणतो वकिलांना, तर या खोट्या खटल्याचे खरे वकील साहेब तुम्ही सखी यांची बाजू मांडा आणि मी माझी बाजू मांडतो. तर हा वकील म्हणतो हा कान्हाला, आर you sure, माझ्यासमोर टिकशील ना तू, म्हणजे माझ्यासमोर तुम्हाला तुमची बाजू मांडायला जमेल, म्हणजे कोर्टाच्या नियमानुसार मी तुम्हाला वकील मिळवून देऊ शकतो. तर कान्हा म्हणतो thank you so much, पण त्याची गरज नाही आहे, मला असं वाटत नाही की मला कोणत्या वकिलाची गरज आहे माझी बाजू मांडण्यासाठी, निदान या खटल्यासाठी तरी अजिबातच नाही. काय आहे ना, मला असं वाटतं की माणूस स्वतःची वकिली स्वतःच उत्तम करू शकतो. कसं असतं ना वकील साहेब, माणूस स्वतःच्या अस्तित्वासाठी, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी, स्वतःला खरं सिद्ध करण्यासाठी स्वतःच स्वतःची बाजू छान मांडू शकतो. तो यात जर मी हरलो तर मीच जबाबदार असेल आणि जिंकलो तरीही मी जबाबदार असेल. आणि त्यानंतर आता कान्हा सखीकडे बघतो आणि म्हणतो काय बरोबर ना. तर आता सखी म्हणते कान्हाला सुरू करूया का आता आपण? तर कान्हा म्हणतो हो हो करूया. हे बघा प्रेक्षकांना, आता आपला कान्हा काय करतो, तिथे ठेवलेली एक बुक असते, त्याचा तो आता कॉलर व्हाईट कॉलर बनवतो, जे वकील घालतात तसं, तशी फिलिंग येण्यासाठी, आणि तसंच तो आपल्या शर्टला लावतो. आणि त्यानंतर आता कान्हा एकदम रेडी झाला असतो. तर काय होतं, आता सखीसाठी एक डेस्क ठेवला असतो आणि एक चेअर ठेवली असते, म्हणजे बेसिकली तो असा कटघरा असतो ना ज्यामध्ये उभं करतात विटनेस बॉक्सला वगैरे, तसं काय सखीसाठी आता प्रिपेअर केलं असतं. तर सखी तिथे जाऊन उभी राहते. समोर जज म्हणून असते सरकार. तर मनस्विनीला आता कान्हा म्हणतो सो माय लॉर्ड सखी कामत, आणि त्यानंतर कान्हा म्हणतो उप्स सखी कान्हा महाडिक वर्सेस कान्हा महाडिक, या खटल्याचा डिफेन्स लॉयर म्हणून मी स्वतःच केस लढणार आहे, मी कान्हा महाडिक स्वतःच हे सगळं सिद्ध करून दाखवेन. आणि त्यानंतर आता सखीचे वकील म्हणतात की हो आणि मी ॲडव्होकेट आचरेकर, असे हे दोघं जण आता आपली ओळख करून देतात. आणि हे जे म्हणतात की मी ॲडव्होकेट आचरेकर मिस सखी, तर आता सखी त्यांना इंटरप्ट करते मधात आणि म्हणते मिस सखी म्हणा ना, मिसेस सखी काय म्हणताय? तर त्यावर आता हे वकील म्हणतात हा सॉरी मॅडम, पण आता तुमचं लग्न झालंय तर थोड्या वेळ तरी तुम्हाला हे ऐकावं लागेल, मला सुद्धा तुम्हाला मिसेस सखी असंच म्हणावं लागेल. आता मनस्विनी तिथेच हसू लागते आणि कान्हा म्हणतो वा वा हे मला आवडलंय, म्हणजे आता माझी खात्री पटली की इथून पुढे ही केस तुम्ही प्रामाणिकपणे लढाल. आणि बघा प्रेक्षकांना, आता सखीने काय काय आरोप लावले असतात ते आता आपल्याला समजतात. तर आता हे जे आचरेकर असतात वकील ते आता सांगतात आणि आता मनस्विनीला म्हणतात की माय लॉर्ड, माझ्या आशिलांचा असा आरोप आहे की मिस्टर कान्हा यांनी सरकारांसोबत म्हणजेच मिसेस तेजस्विनी कामतसोबत हात मिळवणी करून माझ्या आशिल्याला खोटं लग्न करायला भाग पाडलं. तर आता त्यावर हे ऐकल्याबरोबर मनस्विनी म्हणते व्हॉट? तर आता कान्हा सुद्धा हे ऐकून एकदम ब्लँक होतो आणि कान्हा म्हणतो बाप रे बाप रे, माझ्यावर असा आरोप आहे की मी फसवून लग्न केलं, बापरे सखी मॅडम खूप मोठा गंभीर आरोप केलाय तुम्ही, खूप मोठा आरोप केलाय. पण आरोप किती असला गंभीर तरीही हा कान्हा आहे खंबीर, असा आता डायलॉग सुद्धा कान्हा मारतो. तर आता सखीचे वकील म्हणतात की तुमची डायलॉगबाजी झाली असेल तर पुढे जाऊया का? तर कान्हा म्हणतो हो हो ठीक आहे. आणि हे जे आचरेकर वकील असतात हे आपल्या जागेवर जाऊन बसतात आणि कान्हाची वेळ असतात बोलण्याची. तर आता कान्हा म्हणतो तर या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात कधी आणि केव्हापासून झाली हे सगळ्यांच्या नजरेखालून एकदा जायला हवं असं मला वाटतं. आणि त्यासाठी माझा पहिला साक्षीदार शीना मेहता यांना आम्ही इथे बोलवू इच्छितो, पण त्या इथे नाही आहे, ही कारणामुळे त्या इथे नाही उपस्थित आहे, त्यामुळे हरकत नाही, पण आपण त्यांना व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून जोडूया असं म्हणत आता कान्हा शीनाला सगळ्यांसमोरच असा व्हिडिओ कॉल करतो. आता शीना कोण, तर शीना यांची इव्हेंट मॅनेजर असते, तिने सगळे इव्हेंट्स मॅनेज केले असतात आता सखी आणि कान्हाच्या लग्नाचे सरकाराच्या सांगितल्याप्रमाणे. तर कान्हा आता सगळ्यांसमोर शीनाला व्हिडिओ कॉल लावतो आणि म्हणतो तुम्ही शीना तुम्ही साक्ष द्यायला तयार आहात का? आणि ही सुद्धा आता हो म्हणते. तर कान्हा आता तिला म्हणतो ठीक आहे आपण मग सुरुवात स्वयंवरापासूनच करूया. आणि बघा प्रेक्षकांनो कान्हा किती हुशारीने आता हे सगळं खेळतो. तर कान्हा म्हणतो शीनाला बरं मला सांगा सखी मॅडम यांच्या स्वयंवरासाठी चार ते पाच हजार लोकांची एंट्रीज येणार होती, पण ते पाचवर कशी काय आली? तर आता ही सगळं सांगू लागते शीना की ऍक्च्युली सखी मॅमनेच की हा खोटा पी आर मेसेज केला होता. तर कान्हा म्हणतो एक मिनिट, खोटा मेसेज, बरं मला जरा सविस्तर सांगाल का? तर आता ही शीना सगळं काय ते सगळ्यांना सांगू लागते की आता सरकाराचं जे त्यांचं एम्पायर असतं कामत एम्पायर, तर त्याच्यावर आता खोटी न्यूज टाकून सखीने सगळं प्लॅन केला असतो की त्यांच्यावर लोन वगैरे अशी खोटी न्यूज फैलवली असते जेणेकरून फक्त तिला जेन्युइन स्वयंवरातले स्पर्धक मिळतील. त्यानंतर कसे कान्हावर गंभीर आरोप लागले असतात ह्या सगळ्या फेक न्यूजचे फैलवण्याचे, आणि मग कसं कान्हाला मारहाण वगैरे केली जाते आणि सखी समोरून कबुली वगैरे देते की हो हे सगळं मी केलंय.
तर बेसिकली हे सगळं आता कान्हा प्रूव्ह करतो की सखीला सखीला सगळं फ्लॅशबॅक आठवतं की बापरे हो मी हे सगळं केलं होतं आणि सखी थोडी घाबरू लागते. आता फोन कट वगैरे करतो कान्हा. ऐकून झाल्यावर जी शीनाची साक्ष असते ती सगळं ऐकून झाल्यावर आता कान्हा फोन कट वगैरे करून सखीजवळ जातो आणि म्हणतो बापरे डेंजर आहे, खूप डेंजर आहे बाबा, म्हणजे फसवणुकीची सुरुवात तुमच्याच आशिलाने केली होती असं म्हणायला हरकत नाही वकील साहेब. तर आता सखी वकिलाकडे बघते तिच्या आणि ते म्हणतात की नाही नाही रिलॅक्स. पण आता कान्हा म्हणतो सखीला म्हणजे बघा ना स्वयंवर करायचं हे डिक्लेअर सुद्धा तुम्हीच केलं, स्वयंवर कुठे आणि कसं होणार हे सुद्धा त्यांनीच ठरवलं आणि परत त्यात कोण कोण सहभागी होणार हा सुद्धा त्यांचाच प्लॅन होता. आता सखी गप्पच उभी असते, आता तिला काहीच सुचत नसतं काय बोलावते. तर तितक्यात सखीचे आता वकील येतात तिला डिफेंड करण्यासाठी आणि म्हणतात माय लॉर्ड माय लॉर्ड मी ते स्पष्ट करू इच्छितो की माझ्या आशिलाला म्हणजे मिसेस सखी कामत यांना साखरपुडा नको होता. आता हे ऐकून कान्हा आणि सरकारांना खूप मोठा धक्का बसतो आणि सरकार म्हणते काय, आणि कान्हा सुद्धा म्हणतो काय नको होता, काय बोलते तुम्ही, मी तर वेगळीच खबर ऐकली होती. तर सखीचे वकील म्हणतात सिद्ध करा मग. तर कान्हा म्हणतो हो हो करतोच, आजपर्यंत जे नाही घडलं ते घडणार, सगळं सत्य असत्य हा कान्हा आज बाहेर काढणार असं आता कान्हा म्हणतो. आणि त्यानंतर जी सखीची उर्मिला काकू असते तिला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची आता कान्हा परमिशन मागतो सरकारला. तर ही सुद्धा आता येते, आल्याबरोबर गरज नसताना सरकारची हाजी हाजी करते आणि सरकार असं म्हणतेच. तर असं आता विटनेस बॉक्समध्ये आल्यावर आता कान्हा म्हणतो उर्मिलाला की तर उर्मिला कामत मला सांगा की हा जो काही साखरपुड्याचा वेन्यू ठरवला गेला होता तो कोणी ठरवला होता, तो कोणाच्या मर्जीने ठरवणार ठरवण्यात आला होता? तर आता ही उर्मिला बरोबर म्हणजे कान्हाने उर्मिलालाच पकडला यासाठी. तर तो उर्मिला म्हणते हा वेन्यू का, आणि बघा आता ही काय सांगू लागते, ही बडाबडा आता बोलू लागते की हा ॲक्च्युली ना आमच्या सरकारने खूप कमालचा वेन्यू डिसाईड केला होता आणि इथं थोडी मूर्खच असते ऑफकोर्स. तर ती आता पुढे सांगू लागते ती आमच्या कामताच्या फॅमिलीला सूट होईल असा वेन्यू. मग काय सखीने हट्ट धरला, मग तिच्या आवडत्या ठिकाणीच आम्ही साखरपुडा पार पाडला. तर आता हे ऐकल्या ऐकल्याच कान्हा म्हणतो point be noted milord, point be noted. सखी मॅडमच्या आवडत्या जागीच साखरपुडा साखरपुडा पार पडला. आणि कान्हा आता सखी समोर येऊन उभा राहतो आणि म्हणतो जर याचा अर्थ हाच होतो की सखी मॅडमच्या इच्छेविरुद्ध जर का साखरपुडा पार पडला असता तर वेन्यूचा यांनी हट्ट का धरला असता. तर आता हे ऐकून सखीचे वकील सुद्धा सखीला म्हणतात वेन्यूसाठी तुम्ही हट्ट धर धरला होता, कमाल आहे तुमची. आता इथे सखी सुद्धा घाबरत असते आणि कान्हा आता परत येतो आणि उर्मिलाला thank you so much म्हणून तिच्या जागेवर बसायला लावतो. त्यानंतर कान्हाचे पुढचे साक्षीदार असतात दाभाडे मावशी. पुढे आता कान्हा सांगतो की दाभाडे मावशी ह्या सखी सदन चाळीच्या प्रमुख आणि सन्माननीय नागरिक आहे, तर त्यांना बोलावण्याची मी परमिशन मागतो. तर दाभाडे मावशी समोर येतात आणि कान्हा आता प्रश्न विचारू लागतो दाभाडे मावशींना आणि म्हणतो तर दाभाडे मावशी मला सांगा तुम्ही सखी यांना ओळखता का? तर बघा आता प्रेक्षकांना काय होतं, तर दाभाडे मावशी म्हणतात की हो ओळखते, गोड आहे मुलगी. तर कान्हा सुद्धा आता वळतो सखीकडे आणि म्हणतो हो ते तर आहेच, त्यात तर काही शंकाच नाही. आणि तो सखीकडे आता एकदम प्रेमाने बघू लागतो. आता ही सखीचे वकील लगेच उठून उभे होतात आणि म्हणतात मुद्द्यावर येता का? तर कान्हा म्हणतो आलोच आलोच, एकदम मस्त ॲटिट्यूडने, खूप आवडतो मला याचा रोल. तर आता कान्हा म्हणतो बरं दाभाडे मावशी मला सांगा मी म्हणजे हा कान्हा कोणाला फसवू शकतो किंवा कधी कोणाला फसवेल असं तुम्हाला वाटतं का? तर दाभाडे मावशी साफ नकार देतात आणि म्हणतात नाही. आणि आता कान्हा म्हणतो बरं मग आत्ताही मी कोणाला फसवतोय असं वाटतंय का तुम्हाला?
तर इथे काय होतं, दाभाडे मावशी एक दोन सेकंडसाठी गप्प असतात आणि ते थोडा विचार करू लागतात की काय बोलावं म्हणून. कारण सखीने तर कान्हा म्हणजे कान्हाने तर सखीशी खूप काही मोठं हे केलं, म्हणजे चाळीत वगैरे आणून असं सांगून काहीतरी वेगळंच केलंय, सरकारच्याच घरी ठेवलं तिला तर जावे म्हणून. तर आता सखीला सुद्धा वाटत असतं की दाभाडे मावशी हो म्हणतील, तिच्या बाजूने उभ्या राहतील, पण असं होत नाही. आणि दाभाडे मावशी म्हणतात की नाही. आता कान्हा विचारतो दाभाडे मावशींना की बरं मग माझ्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि हे लोक जे काही माझ्यावर आरोप करतात यावर तुमचे काय विचार आहे. तर दाभाडे मावशी म्हणतात तुझ्याविषयी माझं मत चांगलंच आहे, पण आता विषयाला लग्नाचा तर त्यात काहीतरी विसंवाद आहेत असं काहीतरी वाटतंय मला. तर त्यावर आता कान्हा म्हणतो सरकारला की that's all my lord, that's all, फक्त मला इतकं जाणून घ्यायचं होतं. आणि तुम्हाला चाळीतले काका आठवता का प्रेक्षकांना? तर आता कान्हा त्यांना बोलवणार आहे आणि त्यांना बोलवण्याआधी कान्हा खूप काही कौतुक करतो त्यांचं, मुद्दामच सगळं करत असतो तो. आणि कान्हा म्हणतो तर मॅडम तुमच्या चाळीतले अगदी प्रतिष्ठित कष्टाळू जबाबदार नागरिक कौतुकास पात्र म्हणजे श्री सानप यांना मी इथे येण्याची विनंती करतो. आणि हे काही पहिले येत नाहीत, ते म्हणजे खूप खुश झाले असतात, भारावून गेले असतात त्यांचं कौतुक ऐकून. तर कान्हा म्हणतो सानप या. तर आता हे काका जे असतात चाळीतले कान्हाच्या ते समोरून उभे राहतात विटनेस बॉक्समध्ये, जे खोट्या विटनेस बॉक्समध्ये. तर आता हे का सानप काका आल्या आल्या आता कान्हाला म्हणतात माझं इतकं छान कौतुक उभ्या आयुष्यात कोणी केलाच नव्हता. तर त्यावर आता कान्हा म्हणतो कसं करतील. हे काका आता हसू लागतात. तर कान्हा म्हणतो हसू नका, मुद्द्याचं बोला, ते वकील येतात इथे, ते तुमच्यावर ऑब्जेक्शन घेतील. मग आता हे सानप काका सांगू लागतात चाळीतले की हो माझं काहीच म्हणणं नाही, माझा विश्वास आहे तुझ्यावर आणि सखीवर सुद्धा, गोड आहे मुलगी, मन मेळावं आहे माझी सखी, अतिशय प्रामाणिक आहे माझी सखी. आता हा जो माझी सखी माझी सखी म्हणत असतात हे काका, तर कान्हाला ते खटकत असतं, तो थोडा जेलस होत असतो. तर त्यानंतर आता हे वकील असतात सखीचे, ते म्हणतात झाला का तुमचा कौतुक सोहळा. तर आता हे सानप काका म्हणतात तसं तर तो खूप वेळ चालेल, पण तुम्ही सांगताय म्हणून आठ हप्ता घेतोय. आणि पुढे आता हे सानप काका सांगतात की यात कान्हाची काही चूक असेल असं मला वाटत नाही. आणि सखी सुद्धा खूप उत्साहित होती, हो तिला आमच्या चाळीतली माणसं सुद्धा खूप आवडत होती, हो तिला वेध लागले होते चाळीत येण्याचे. आणि हेच वाक्य आता सखीचे वकील उचलतात आणि म्हणतात चाळीत येण्याचे वेध लागले होते, एक्झॅक्टली माझ्या क्लायंटला याच मुद्द्यावरून डिवोर्स हवाय, माझ्या क्लायंटला लग्न करून चाळीत जायचं होतं, पण हा जो मिस्टर कान्हा आहे याने तिला फसवलं, माझ्या आशिल्याला न सांगता घर जावई बनणं मंजूर केलं. आता छान कोर्टाचा खटला रंगलेला दिसतोय, पण प्रेक्षकांनो आजचा भाग इतका मला तर वाटतं की आणखी आजचा भाग हवा असतो असता तर बरं झालं असतं, खूप मजा आली असती, पण हरकत नाही, उद्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आजचा भाग इथे संपतो प्रेक्षकांनो. आणि उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की कान्हा सखीकडून सगळं काही कबूल करून घेतो सगळ्यांसमोर. स्वयंवर कोणी ठेवलं तर सखी म्हणते मी, आणि कान्हा म्हणतो नवरा म्हणून माझी निवड कोणी केली, तर सखी सुद्धा म्हणते की हो मीच केली. आणि त्यानंतर आता कान्हा म्हणतो आपल्या हातावर प्रेमाने सना असं कोणी लिहिलं, कोणी काढलं, तर सखी म्हणते मी. तर मग कान्हा म्हणतो अच्छा मग जर सगळं केलं तुम्ही तर फसवणूक कशी केली मी, that's all me Lord. प्रेक्षकांना बघा जे खूप मोठा ट्विस्ट येणार आहे ज्याबद्दल मी तुम्हाला म्हटलं होतं ते आता उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत. तर आता कदाचित हे केसचा निकाल कान्हाच्या बाजूने लागला असतो, त्यामुळे आता सखी खूप निराश आणि हताश झाली असते आणि ती आता रस्त्यावर एकटीच निघते आणि एका गाडीखाली येते प्रेक्षकांनो. आणि सखी आता मुद्दाम जीव दिलाय सखीने, म्हणजे तिने असा प्रयत्न केलाय, चुकून ती गाडी समोर आली आणि तिचा अपघात झालाय, हे आपल्याला लवकरच कळेल. तर प्रेक्षकांनो आजचा भाग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. आणि एपिसोड शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद.